सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुख्य ध्वजारोहण सोहळा सिंधुदुर्ग नगरी येथील पोलीस मैदानावर संपन्न झाला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. वंचित घटकाच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी विशेष जनता दरबाराचे आयोजन केले. याबरोबरच विविध घटकांसाठी समस्या मुक्त करण्याचे विशेष प्रयत्न सुरू आहेत. जिल्ह्यातील सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ले जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश झाला, हे सर्वांसाठी गौरवास्पद आहे, अशा शब्दात स्वातंत्र्यदिनाच्या सोहळ्यात ध्वजारोहणानंतर उपस्थितांना संबोधित केले. यावेळी विशेष उल्लेखनीय कार्यासाठी विविध व्यक्तींना सन्मानित करण्यात आले.
या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपले योगदान दिले आहे. या लढ्याच्या यत्नात अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. अशा अनेकांच्या त्यागातून पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचे मी आभार मानतो. ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद यांच्या स्तरावर केंद्र व राज्य सरकारच्या सर्व योजना मंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवारजी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हिताच्या अनेक लोकोभिमुख निर्णय घेतले असून त्यांचा लाभ सर्वांना होत आहे. नागरिकांचे प्रश्न सुटावेत म्हणून जनता दरबारचे आयोजित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे माझ्या अनुसूचित जाती बांधवांसाठी आयोजित केलेला समाज संवाद आणि समस्या निवारण मेळाव्यातून वंचित घटकाला न्याय देण्याचा मी पालकमंत्री म्हणून प्रयत्न करत आहे.